सर्व प्रकारच्या बॅटरी, सोलर व इन्व्हर्टरसाठी अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Vita येथे दिनांक एकोणतीस मे व तीस मे रोजी पार पडलेल्या Vita मायक्रो रिफायनर्स कॉन्फरन्स आणि एक्झिबिशनला चांगल्या प्रमाणात गलाई बांधवांनी प्रतिसाद दिलाय. या कार्यक्रमाला विशेष करून मंत्रिमंडळातील अनेक दिग्गज मान्यवर उपस्थित राहून गलाई बांधवांच्या मागण्या जाणून घेतल्या आहेत. एकूणच हा गलाई बांधवांचा मेळावा व एक्झिबिशन याला कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला हे आज आपण सतीश आबा साळुंखे यांच्याकडून जाणून घेऊयात.
आज इथं हा पत्रकार संमेलन घ्यायचा एक उद्देश हेच होता की मागच्या एकोणतीस आणि तीस तारखेला जे आमच्या रिफायनिंग मायक्रो रिफायनर्सचा जो मेळावा झाला आणि जो आमचा जो एक्झिबिशन त्याच्याबरोबर जो एकदम मोठ्या प्रमाणात जो घडला, हे जसं आम्ही वारंवार लोकांना सांगत होतो की हे मोठं काहीतरी होणार आहे, मोठं काहीतरी होणार आहे, पण असं झालं की ते आमच्या अपेक्षा पलीकडे गेलेलं आहे. म्हणजे खरोखर ते अभूतपूर्वच म्हणायला पाहिजे जो मागच्या जो चार पाच दिवसात घडलेला जो विषय होता. आणि जवळजवळ सहा हजार तीनशे लोकांनी पार्टिसिपेट केले एक्झिबिशनमध्ये. नाही नाही म्हटलं तरी तीन साडेतीन हजाराच्या वरती लोकांनी व्हिजिट दिलेत. भरपूर मोठा बिझनेस झाला किंवा होईल असं एक्झिबिटर्सचं त्यांचं रिस्पॉन्स आलेला आहे. आणि एकच आम्हाला इथे ह्याच्यातून तुम्हाला सांगायचं आहे की एकत्र जेव्हा आपण येतो आणि एकत्र एका ठिकाणी जेव्हा आपण थांबतो आणि एकत्र व्यवस्थित आपण जेव्हा पार पाडतो आहे कुठलीही गोष्ट, त्याचं महत्त्व मला वाटतं जवळपास एक सगळीकडे चर्चेचा विषय होऊन जातो. आणि मागच्या पाच सहा दिवसात आम्ही तेच सारखं जिथे जिथं जातो लोक तेच म्हणतात. गावात गेलो, लग्नात गेलो किंवा रस्त्यावर चालताना सुद्धा लोक म्हणतात, अहो तुम्ही फार मोठं काम केलं आहे, हे अगोदर करायला पाहिजे होतं. अगोदर म्हणजे दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी. पण जेव्हा दादानी ह्या उद्देशाने हे जे सगळं समावेश केलं होतं लोकांना एकत्रित करू, आमचं जे मागच्या एक दहा वर्षात लोकांना एकत्रित करण्याच्या जो टाईम आम्ही जो घालवला होता तो आता कुठंतरी आम्ही तो थांबवलेला आहे. कुठंतरी आम्हाला त्याच्यातनं पुढं जायची एक पायरी भेटलेली आहे. आणि सर्वजण जे आमच्या का कार्यक्रमाला जे मान्यवर आले होते त्यांनी एकच आपल्या सर्वांना सांगून गेले की तुम्ही संघटना जेव्हा उभं करता तेव्हा तिथं बेस स्ट्रॉंग पाहिजे, तुमचं फाउंडेशन चा स्ट्रॉंग पाहिजे, तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रॉंग पाहिजे आणि तुमचे मुद्दे क्लिअर पाहिजे. मुद्दे क्लिअर नसल्यानं आमच्या बरेच लोकांची अवस्था विस्कळीत झालेली आहे. आणि मला तर वाटतंय हा एक फर्स्ट स्टेपिंग स्टोन आहे आणि ह्याच्यातून आपल्याला खूप पुढं एक मार्ग शोधायचा आहे. आणि मला वाटतंय आम्ही पुढच्या वर्षी इथेच विट्यातच सहा हजार तीनशे ह्या वर्षी जर आले असतील तर पुढच्या वर्षी दहा ते बारा हजार लोकं तरी एकत्रित आणायचा प्रयत्न करू. आणि आपण सर्वांनी आम्हाला खूप खूप सा साथ दिली. सगळीकडे तुमचा प्रचार मोठा झाला. आमच्या अपेक्षापेक्षा तुम्ही पूर्ण मला वाटतं डिस्ट्रिक्टच नव्हे, ऑल ओव्हर आता स्टेटमध्ये ही चर्चा झाली, आता ऑल ओव्हर इंडिया चाललेली आहे. Because ज्या ज्या लोकांनी आमचे रिस्पॉन्सेस घेतलेले आहेत त्यांना वाटायला लागलं की आम्ही काहीतरी करू शकतो. आज आम्ही एक प फोर्स झालेलो आहे ह्या भागात, आपल्या ह्या राज्यात, की विट्यासारख्या छोट्या गावात जे एक्झिबिशनवाल्याला ॲड्रेससुद्धा माहीत नव्हता, आज आपण एका ग्लोबल मॅपवर येऊ शकतो आहे. एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द सांगतो. नमस्कार.
तर मेळाव्याचा मेनच उद्देश असा होता की आत्ता जे आपण व्यवसाय करतोय शंभर वर्षापासून तिची बदललेली परिस्थिती वेगळी आहे. आज मोठ्या मोठ्या शोरूमवाल्यांनी त्यांच्या स्वतः गाळाच्या भट्ट्या आणल्या किंवा ते आता एक्सचेंज करून टाकतात कुठं मोठ्या ह्याच्यामध्ये. बारक्यांचं काय, ह्या बारक्यांच्यासाठी हा मेळावा बोलवला होता. मध्यम आणि बारके लोक आहेत त्यांच्यासाठी जे शंभर दोनशे किलो पकवते त्याच्या आम्हाला काय संबंध नाही फारसा. तर अशा पद्धतीने ह्या लोकांचं रक्षण हे आमचं मुख्य भूमिका आहे यामधली. त्यासाठी आम्ही ही लोकं बोलवली होती आणि आपण ते ठामपणे मांडव मांडले. पूर्वी आपण गलाई बांधव म्हणतो, तर आता मायक्रोमध्ये आपण बसलो, बरोबर आहे का बा? तर मायक्रोमध्ये आपले गलाई बांधव हा शब्द कसा होता की कुठल्या पुढाऱ्यानं ऐकला ते गलाई बांधव म्हटलं की त्याला काय वाटलं, हे कसेच गा गलाई बांधव आहे, कुठला आहे, काय आहे, विषय काय त्याचा. तर मायक्रोमध्ये आपण बसतोय. आज आपण त्यांच्यापुढे मांडण्या बऱ्याचशा मांडल्या, पोलीस केस संबंधित असतील त्याच्यामध्ये काय सुधारणा होईल किंवा आम्हाला कुठं हक्काचं कुठंतरी एक स्टँड मिळावं, आम्हाला एक लायसन मिळावी आणि आमच्या लोकांचा व्यवसाय करता यावा. आता व्यवसायामध्ये बदल करायचं ते संघटनेच्या आणि त्या त्या मार्केटवर अवलंबून राहते. कोण एजंट येत असेल, चार पाच किलो सोनं घेऊन जात असेल तर त्याच्यावर आम्ही ॲक्शन घेऊ, किंवा त्या मार्केटातलं सोनं सगळं तो घेऊन गेला तर त्या गाला बांधवाने काय करायचं का ज्वेलर बी टाकतोयस आणि भट्टी बी तू टाकतोयस मोठा व्यापारी, त्यालासुद्धा आमचं ऑब्जेक्शन राहणार आहे. तू सगळंच करायला लागलास तर मग आमचा धंदा काय करायचा आम्ही.
हा प्रश्न मोठा आहे. आजच्या देशातला असणारा सर्वात मोठा प्रश्न सामान्य गलाई बांधव आणि एकदम कमी ताकदीचा गलाई बांधव आहे, त्याला काम उपलब्ध झालं पाहिजे, त्याचं मार्जिन त्याला मिळालं पाहिजे. आज तुम्ही पन्नास पॉईंट असेल, तीस पॉईंट असेल, त्या त्या मार्केटवर त्या त्या सिटीप्रमाणे ती घेतायत. आता चाललं आहे, ह्याला काय बंधन नाही, कुठला कायदा बी नाही बाबा एवढं फिक्स करूया असं की तुम्हाला आता सोन्याचा व्यवसाय करणारे सोना सोनार असतील, बंगाली असतील, त्यांना चार पर्सेंट सहा पर्सेंट आपण वेस्टेज देतो, गलाई बांधवाला काय देतो ह्याचाही आपणाला फाईट करावं लागेल. ती त्या त्या मार्केटावर अवलंबून राहील. संस्था त्याचा विचार करून सगळ्या भारतात एक इश्यू त्याचा तयार करू आपण, म्हणजे संस्थेच्या वतीने त्याचं डिझाईन केलं जाईल की बाबा एवढा वेस्टेज ह्या गलाई बांधवांना दिला पाहिजे. कॉर्पोरेट लेवलला जे असतील तुम्ही तीस पॉईंट करा, वीस पॉईंट करा, पण जे ग्रामपंचायत लेवलपासून नगरपालिका महानगरपालिकापर्यंत असतील त्या लोकांना निदान तीस पॉईंट तरी हक्काचं वेस्टेज मिळालं पाहिजे. आणि कोणीही सराफाने आपल्या वाट्या घालायच्या हे चालणार नाही. ह्याच्यावर एक इश्यू म्हणजे समजा ते कायद्यात बसेल नसेल पण त्यांना कुठला अधिकार आहे सोनं विक्रीचा बी अधिकार आणि त्यांना मागं भट्टी ठेवायची आणि त्यांना सोनं गाळायचं आणि गलाई बांधवाला काय द्यायचं नाही काम, अशी भावना असेल तर त्याच्यावर ॲक्शन घेतली जाईल. त्याला काय नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशन उप ऐकणार नाही. एक त्याचा हे जारी केला जाईल संस्थेच्या वतीनं. दुसरं असं, आज जे गलाई बांधव इथं आले आणि गलाई बांधवांना ज्या मशिनरी उपलब्ध करून दिल्या किंवा आपण आता स्टॉल आपण ठेवले तर ते स्टॉल हे ज्वेलर्सवाले हे मोठेच असतात. आता मायक्रोवाले आपल्या रिफायनरीसाठी लागणारं साहित्य आहे ते आपल्या गलाई बांधवाच्या उपयोगाचं आहे. त्या संस्थेने ते एक धाडस केलं इथे येऊन बाबा हे करा, पण त्यांचंही समाधान झालं आहे. आम्ही सुरुवातीला सांगतो Vita हे हब आहे गलाई बांधवांचं किंवा मायक्रो रिफायनरीवाल्यांचं हब आहे, देशातले सगळे लोक इथे येऊ शकतात. त्याप्रमाणे लोक आले, मोठ्या प्रमाणावर आपण मेळावा केला तर पुढे येणारी वाटचालसुद्धा त्या पद्धतीनेच राहील. आता उदाहरणार्थ सांगतो आपण की परवाच एक ॲक्सिडेंट झाला की आपल्या गलाई बांधवानं काहीतरी चारशे अकरा कलममध्ये तुमच्या पोलीस केसमध्ये सोनं दिलं आणि आत्महत्या केली. पण मी आम्ही स्वतः तिथं जाऊन विचारलं, बाबा तुमचं काय पुढं आहे का, असोसिएशन तुमच्या पाठीशी उभा आहे, आमचा वकील आहे, तुम्ही नवरा बायको आणि मुलाची बायको असं तिघं या विट्याला आम्ही एक केस दाखल करतो इथं आणि आम्ही बोलून घेतो त्याला, पोलीस स्टेशन नाही तर कोण बी असू दे, संस्था आहे, आम्ही इंडिया हलवून काढलेला आहे दादा असताना, तर अशा पद्धतीने करतो. पण त्यांचं मत असं आलं की नाही, आम्हाला पोलिसांनी सहकार्य केलं आहे आणि आम्ही ते घेतलं होतं, आम्ही ते दिलं आहे, तेव्हा तुम्ही काय हालचाल करू नका. मी स्वतः जाऊन त्यांच्या घरी जाऊन विचारून आलो आहे. अशा केसेससुद्धा आम्ही हाताळतो आहे. आता कसं असतं, एक बारीक सारीक गोष्टीवर नॅशनल असोसिएशन काय करू शकत नाही. आपलाच marathi बांधव एखादी चूक करून आलेला असतो, मग त्याच्या ॲक्शन घ्या असं होत नाही, का तर त्याचं बी काय प्रूफ वगैरे लागतात. तर अशा पद्धतीनं जे व्यवस्थितरित्या जो गलाई बांधव व्यवसाय करतोय, काम करतोय, व्यापार करतोय, त्याच्या पाठीशी संस्था उभा राहणार, त्याला काही प्रश्न नाही. पण आपण एक आपलाच गलाई बांधव काय I P वगैरे करून आलेला असेल आणि त्याच्या पाठीशी उभं राहता राहणार नाही. भविष्यकाळात काय केलं आहे आपण की आपले <clears throat> सभासद जे परमनंट आहेत आपले पाच हजाराच्या आजीव सभासद, त्या लोकांना तर आपण रक्षण देतोय आणि आता मेळाव्याला येणाऱ्या सगळ्या लोकांना रक्षण देतोय. तुम्ही सभासद व्हा म्हणून सांगतोय. सभासद होत असताना काय तर नियम अटी आता संस्थेच्या लागू राहणार व त्याला दोघांनी सांगावं. गणपतराव पुदाले जरी हे असला म्हणजे मोठा गलाई बांधव असला आणि मी जर दुसरा त्या मा पडद्याआड व्यापार दुसरा करत असेल तर ते संस्थेत आम्ही घेतला जाणार नाही. तर अशा पद्धतीनं चांगल्या सामान्य गलाई बांधवांसाठी सगळ्यांच्यासाठी बाबा ही संस्था ठामपणे उभा राहील. तुमच्या ह्या व्यावसायिक संबंधी ज्या अडीअडचणी येतील शासकीयदृष्ट्या, वैयक्तिकदृष्ट्या सोडून द्या, लोकांचं देणं घेणं हे एक ते तुमच्या मार्केटचा प्रश्न आला, पण शासकीयदृष्ट्या जर तुम्हाला अडचण आली, पोलीस केस असो, सेल टॅक्स असो, काय असो, पण तुम्ही खंबीर उभा राहिलं पाहिजे. गलाई बांधवांना ऑफिसमध्ये या आणि आम्ही सांगेल, आमचा वकील सांगतो त्याप्रमाणे खंबीर उभा राहा. संस्था त्याचा अगदी पाठ पाठपुरावा नक्कीच करू आपण, त्यात कुठलीही शंका ठेवली जाणार नाही. की उगाच आपला आलोय गेलो आहे असं नाही. भले आम्ही नसू, इथं ऑफिस आहे, ऑफिसमध्ये कळवा, आम्ही तातडीने हजर होतोय. आपणाला मार्गदर्शन. आता परवाच एक गोष्ट आबांनी पत्र तयार करून दिलं की आपण ते पाठवून दिलं केरळमधलं, तिथला लोकलचा इश्यू आहे, पण ते एस पीपर्यंत आपलं पत्र गेलं पाहिजे, ते आपण पाठवून दिलं. आता कालच एक केस आहे तुमच्या विजयवाड्याची आहे, त्या विजयवाड्याच्या केसमध्ये सुद्धा आपल्याच महाराष्ट्रीयन लोकांचा वेगळा बिझनेस आहे, पण त्यांना तिथं अडकून ठेवलं होतं. मी काल द्या म्हटलं फोन नंबर, गन्नावरम म्हणून गाव आहे विजयवाड्याजवळ, एअरपोर्ट आहे तिथं. त्या पी एस आयना मी बोललो, काय लोकांना काय अडकवलं, ते महाराष्ट्रीयन आहे, त्याला marathi येत नाही, त्याच्याबरोबर जोडून दिलं आहे ते तेलुगू आहे, तो काय सांगतो ते ह्याला कळत नाही. मी सांगतोय ना म्हटलं तेलुगूच सांगतो तुम्हाला. तर सर मला आम्हाला काय कळलं नव्हतं विषय काय, तर ते सोडून द्या म्हटलं, त्यांना काय त्रास देऊ नका. ते रात्री चार पोरं आपली सोडलीत, चांगली आहेत पोरं ते, म्हणजे धंद्यातले असे चुकीचे नव्हेत, पण असं काय अडचणी आल्या तर आम्ही छान डायरेक्ट फोन करतो त्यांना, काय अडचण आहे, आपल्या संबंधित मंत्री आहेत. आता कालच्या मेळाव्याला आलेले सगळे मंत्री असतील, मंत्री माजी उपमुख्यमंत्री सगळे आलेले होते, सर्वांनी सांगितले आम्हाला तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. पृथ्वीराज चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री, तुम्ही हे प्लॅटफॉर्म केला आहे, त्यांनी आपणाला तसं नाव बदललं आणि त्यांनी एक सांगितलं की खासदार जेवढे आपले असतील किंवा जयंत पाटील साहेबांनी सांगितलं आमचे आठ खासदार आहेत, आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहे. तर आता संघटना तशी गप बसणार नाही. पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तिने आम्हाला बरीचशी माहिती सांगितली की संघटना कशी आणि दि दिल्लीत आपण कसं उभं राहिलं पाहिजे. त्या माध्यमातून आणि मार्गदर्शन त्यांचं घेऊन आपण महिन्या दोन महिन्यामध्ये ती कशा पद्धतीने पुढे जायचं सगळे खासदार एकत्र करून आपला हा प्रश्न मिटवला जाईल. आता आपण मायक्रोमध्ये गेलो आहे, आपणाला एक नंबर विनंती आहे पत्रकारांना, आपण गलाई बांधव म्हणा कंसात आत्ता फक्त, पण मायक्रो रिफायनर्स म्हणा, म्हणजे आपलं एक स्टँडर्ड वाढेल त्यामध्ये. अशा पद्धतीनं आपण सगळ्यांनी मिळून, तुम्ही, आम्ही आणि येणाऱ्या सर्व लोकांनी मिळून हा मोठा मोठा मेळावा विट्यामध्ये घेतला आहे. ही स्वाभिमानाची गोष्ट आहे की विट्यामध्ये एवढा मोठा मेळावा कुठेही घेतला, तिकडं दिल्लीला घेतला, कलकत्त्याला घेतला किंवा मुंबईला घेतला तर फारसं त्याला व्हॅल्यू नाही. सामान्य गलाई बांधव इथं आला, त्याला सर्व बघायला मिळालं. आणि आपण काय फक्त गाळणी करणे, काम करणे, जेवणे आणि एवढंच बघणं त्यांना माहीत होतं. पण आज आपण कुठल्या तरी प्लॅटफॉर्मवर आलो आहे. आता नवीन एक विषय आमचा असा झाला आहे की परवाच्या कार्यक्रमाच्या अगोदरच थोडं आमचा विचार चालला होता की आमची गलाई बांधवांची जी मुलं आहेत, आता ज्यांचं शिक्षण कोण डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, पदावर असतील, अधिक व्यवसाय करतायत, ज्वेलर्सचा, होलसेलचा करतायत, या सगळ्यांची एक समिती स्थापन करणार आहे आम्ही. सगळ्या गलाई बांधवांच्या मुलांची एक समिती स्थापन करणार आणि त्या माध्यमातून इतकी मुलं एकत्र आली पाहिजेत, त्यांचा संवाद एकमेकाशी व्यवसायाविषयी झाला पाहिजे, किंवा त्यांना काय तुमच्या शारीरिक अडचणी आल्या किंवा कुठल्या पोलीस स्टेशनची अडचण आली, कुठली काय आली, जी एस टीची आली, तर ती मुलं एकमेकाशी कॉन्टॅक्ट होतील. तर आमच्याही गलाई बांधवांची मुलं आता अधिकारी झालेली आहेत बऱ्यापैकी. तर असा ह्या मुलांची एकजुटता करायचा एक विचार आहे. आपली महिला समिती आहेच, ती आता ॲक्टिव्ह आहे, ती काम करते, चालू आहे. असे येणाऱ्या भविष्यकाळामध्ये ही नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशन जर पुढं चालवायचं म्हटलं तर आता शक्य आमच्या वयाच्या मानानं समजा दहा वर्षांना आम्ही शक्य नाही, त्यावेळेला ही मुलं त्यामध्ये इन्व्हॉल्व झाली पाहिजेत, त्यांना एकत्र आलं पाहिजे, त्यांचं धाडस वाढलं पाहिजे, त्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत. येणारा काळ हा फक्त एज्युकेटेड मुलांचा, म्हणजे एज्युकेशन ज्यांनी घेतले त्यांना आणि आत्ता ज्वेलर्स व्यवसाय करत असणारा येणारी सर्व माहिती त्या मुलांना मिळाली पाहिजे. या दृष्टीनं ती एक समिती आपण स्थापन करणार आहोत, ते त्या महिन्याभरात आम्ही करू ती. अशा पद्धतीनं आपण हा मेळावा सक्सेस केला, तुम्ही केला, आम्ही केला आणि सर्व गलाई बांधवांनी, सर्व भागातील नेते मंडळींनी आपणाला सहकार्य केलं, त्याबद्दल सगळ्यांनाच एकदा पुन्हा धन्यवाद देतो आणि थांबतो.
प्रत्येक स्टेटला एक अध्यक्ष देणार आम्ही आणि प्रत्येक स्टेटची बघ पूर्णपणे बांधणी करून घेऊन तिथलं असोसिएशन स्थापन करून जिल्हा बॉडी राहणार, स्टेट बॉडी राहणार आणि इथून पुढं प्रत्येक स्टेटचं हे सगळं एकत्रित करून भारतभर असणारी जेवढी स्टेट आहेत, जे एकोणतीस तीस एकतीस जी स्टेट आहेत का नाही, प्रत्येक स्टेटचा एक एक प्रेसिडेंट पुढच्या ज्यावेळेला वर्षी जी मिटिंग होईल त्यावेळेला जवळजवळ आमची संख्या आज दहा बारा हजारपेक्षा नाही, आम्ही म्हणतो जवळजवळ पंधरा हजारापर्यंत ही संख्या जाईल. अशी आमचं आता इथून पुढं वाटचाल आहे. त्या वाटचालीमुळं आम्ही आता काय पुढं येणाऱ्या सगळ्या गोष्टीला लोकाला कसं सामोरं जायचं, पोलीस स्टेशनच्या जसं चारशे अकराचा मध्यापासून उशीर चाललेलं आहे ना, तर प्रत्येक ज्या वेळेला आमचं असोसिएशन बनल, ज्या ज्या ठिकाणी आमचं स्टेटला असोसिएशन बनल आणि पोलीस केसचा असा प्रॉब्लेम राहतोय, ज्या ज्या वेळेला जर एखाद्या दुकानात, आता जो कालचं उदाहरण झालं की बाबा आंध्र प्रदेशमधला गुंटूरचा माणूस आला, त्याला उचलून नेला आणि धरून त्याला आला आणि त्याला काही कंटाळा वाटला किंवा त्याच्यावर अपमान वाटला, काहीतरी झाला आणि त्यानं आत्महत्या केली. ही गोष्ट तशी होऊ शकत नाही, ती कधी होऊ शकत नाही. ज्या वेळेला समजा एखाद्या मार्केटमध्ये कमीत कमी वीस पंचवीस तीस लोक आमच्याकडे गलेवाले बाले असतात का मायक्रो बिझनेस करणारे असतात, एखाद्याच्या जर दुकानात जर एखाद्या पोलीसची गाडी आली किंवा पोलीस ऑफिसर्स जर आले तर आजूबाजूच्या जर चार दोन पाच लोकांनी दहा लोकांनी जरी नुसतं पुढं उभं राहिलं नुसतं पुढं उभं राहिलं तर पोलीस तिथं अर्ध त्यांचं मनोबल घटलेलं असतं की बाबा यांच्यावर कशी कारवाई करायची, इथं जास्त संख्या दिसते, यांच्यावर काय करायचं. तर मी सगळ्या बांधवांना आमचा असं एक विनंती करतो, ज्या ज्या वेळेला अशा ज्या काय केसेस येतील त्यावेळेला जिथल्या तिथल्या ज्या त्या गावात येईल त्या गावातल्या सगळ्या गलाई बांधवांनी त्याला सपोर्ट करून त्याच्या पाठीशी जर उभं राहिलं तर इतक्या मोठ्या पद्धतीनं असं काही म्हणजे आत्महत्यापर्यंत पोचणं हे पोचणं हे सगळ्या गोष्टी होत नाहीत. तर माझी अशी सगळ्या पूर्ण भारतभर असणाऱ्या भारतातल्या जेवढ्या स्टेट असणाऱ्या सगळे जे मोठे काम करतात त्या लोकांना अशी विनंती राहील किंवा सगळ्या जिल्ह्यातल्या <clears throat> लोकांना अशी विनंती राहील, कुठल्याही प्रकारचे उद्याल संकट ज्या ज्या वेळेला येईल, पोलीसचं संकट असते, आणखी लोकल जे काय तिथं कधी कधी असते बघा, मग लोकल कसं होतं, गणेश चंदा काय गणेश मंडळ बसताना आमच्या लोकांची गणेश मंडळ असताना सुद्धा तिथले लोक स्थानिक लोक सुद्धा बसले गणेश मंडळ बसलेले असतात, ती लोक काय दाब देऊन वगैरे जास्त दादागिरी करून तू पन्नास हजार दे, तू पंचवीस हजार दे, अशा पद्धतीने सुद्धा आमच्याकडून घेतलं जातं. पण ह्याच्यावर सुद्धा आम्ही सगळ्या लोकांना मी बऱ्याच वेळेला मार्गदर्शन करतो, तुम्ही संघटित व्हा, संघटित झाले तुम्ही मला पत्र, मी तिथल्या जो कोण असेल एस पीला किंवा आय जीला आम्ही बाबा आमच्या लोकांना असा असा त्रास देत आहेत, हा त्रास झाला नाही पाहिजे असं आम्ही बऱ्याच वेळेला सांगतो. पण आपल्या लोकांची थोडीशी असं की एकत्र न येणं, एकमेकाला सपोर्ट न करणं हे जे आमचं दुर्दैव आहे. तर आजचं आजपासून माझी विनंती राहील तुमच्या माध्यमातून, सगळ्या मीडियाच्या माध्यमातून की तुम्ही जास्तीत जास्त संघटित राहाल, एकत्र येऊन तुम्ही काम कराल तर सगळ्याच गोष्टीवर तुम्हाला फायदा होईल. त्यातल्या त्यात जसं आप्पा बोललं की बाबा आम्हाला पूर्ण बिझनेस आम्ही इतक्या कॉम्पिटिशनमध्ये इतक्या कॉम्पिटिशन खालच्या थराला नेलेलं आहे. जर तुम्ही संघटित होऊन आला तर प्रत्येक मार्केटमध्ये आपापल्या असोसिएशनच्या मार्फतून बाबा नाही आम्हाला वीस पॉईंट तीस पॉईंटच व्यापाऱ्यांनी दिलं पाहिजे, तर तीस पॉईंटवरच आम्ही काम करणार, अशी आपली एकता झाली तर ते ऑटोमॅटिक देतात. तर ह्या पद्धतीने ही सगळे संघटित होऊन त्याने असं काम करायला पाहिजे, ही विनंती राहील माझी. दुसरी गोष्ट आणखीन एक अशी होते की प्रत्येक भागात ज्या लोकांना मी बऱ्याचशा लोकांना मी मीटिंगमध्ये सुद्धा बोललो होतो, स्वतः मी मोठा आहे आणि बाकीच्याला कोणाला काय विचारायचे का नाही, ही एका माणसांच्या गैरसमज आहे, तो दूर करून आपण जे बाहेर सगळ्या ठिकाणी गेलेलो आहे, तुम्ही आपण महाराष्ट्रात मोठा आहे का, महाराष्ट्रात तुम्ही जागीरदार पाटील वतनदार काय असाल, ज्या भागात गाव सोडून ज्या वेळेला जातोय तिथं त्यावेळेला आपण सगळे एक आहोत, आपण सगळे पैसे कमवायसाठी आलेलो आहे, पोट भरायसाठी आलेलो आहे, ही भावना लक्षात ठेवून आपण सगळे एकत्र येऊन एकमेकाला सपोर्ट केला पाहिजे. ही अशी भावना सगळ्यांनी ठेवून घेतली तर चा खूप चांगले आहे. आज आमच्या तेलंगणा माध्यमातून मी जवळजवळ आमच्या संघटना खूप चांगली असताना आमचं इतक्यापर्यंत लक्ष असते की कोणाचा मुलगा चांगला शिकतोय, कोणाची मुलगी चांगली शिकते. ज्यावेळेला दहावीची बारावीची मार्क्स त्यांचे आम्ही डिटेक्ट करतो सगळ्यांची, किंवा एका जागेला गोळा करतो, बाबा हे तुझा मुलगा चांगला आहे तर त्याला आपण मेडिकलला पाठवूया, किंवा त्याच्यापेक्षा जरा कमजोर आहे तर आपण बाबा इंजिनिअरिंगला पाठवूया. असं आम्ही तिथं मार्केटिंग करून मुलांचं शिक्षणात खूप मोठं आम्ही योगदान देतो. असं सगळ्या ठिकाणी आपण एकत्र आल्यामुळे ह्या गोष्टी होतात. तर मी म्हणतो सगळ्यांना आपण जोपर्यंत एकत्र येत नाही, एकत्र राहत नाही, तोपर्यंत मग आपण मुलांचं भलं करू शकत नाही, आपला स्वतःचा बिझनेस मोठा करू शकत नाही. एकमेकाच्या संपर्क आला तर विचाराची देवाणघेवाण होते. मग आपण एकत्र आलो तरच ती विचाराची देवाणघेवाण होते. आणि मग आपल्याला बिझनेसमध्ये आणखीन काय बाबा प्रकाश पाटलानं काय काय बिझनेस केले, मग त्यातलं काय आपण मदत घेऊन आपण त्यांच्यासारखं काय वाढवू शकतो का, हे सुद्धा असं होतं. पण हे लोकांना थोडंसं मी म्हणलं तसं की मी अहमपणा किंवा तो स्वतःला मी मोठा समजणं हे बाजूला ठेवून ज्यावेळेला हे लोक आपण एकत्र येऊ त्यावेळेला संघटना मोठी होईल आणि प्रत्येक संघटनेची जी संघटना होईल त्यांनी नॅशनल गोल्ड अँड सिल्वर रिफायनरीशी जोडून त्यांच्या माध्यमातून ज्या ज्या आपल्याला अडचणी येत आहेत, पुढं भविष्यात अडचणी येणार आहेत. आता आपण सांगितलं की जे सगळे मोठे मोठे लोक जे गाळत आहेत, जे कॉर्पोरेटर लोकांनी स्वतः मशीनी आणल्या आहेत, हे आणले आहेत, तर त्याला बी आय एसनं स्वतः त्यांनीच परवानगी दिली. तर आम्ही आता बी आय एसला ते आमच्या माध्यमातून जे वेळेला आमची कमिटी बनत्या त्यावेळेला मग पृथ्वीराज बाबांच्याकडे जाणार आहे, ते कमिटी जाणार आहे, किंवा ज्या मंत्र्यांनी आम्हाला जे आश्वासन दिले आहे ते त्यांच्याबद्दल पोचून त्यांची जे काही पॉईंट आमचे पॉईंट फाइंड आउट करून ह्या फाइंड आउटमध्ये बी आय एसला किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या त्या माध्यमातून बाबा ह्या लोकांना तुम्ही डायरेक्ट ज्वेलरीचा बिझनेस करतोय त्यालाच तुम्ही रिफायनरीचं पण लायसन देताय, त्यालाच तुम्ही तुम्ही हॉलमार्किंगचं लायसन देताय, आणि मग बाकीच्यांनी काय करायचं आहे? तर त्याच्याबद्दल थोडंसं ज्यावेळेला चर्चा करताना करत असताना मग आबाच्या माध्यमातून त्या कमिटीबद्दल हे सुद्धा पोचवायचा प्रयत्न आम्ही करू आणि जास्तीत जास्त संघटना मजबूत करून पुढच्या ज्या वेळेला बी काम आपली दर वर्षाला जी मेळावा घ्यायचा आहे आणि मेळाव्याला वेळेला ज्या वेळेला मशिनरीवाल्याने जे के एन सीच्या लोकांनी आम्हाला खूप चांगला सपोर्ट केला होता, त्याच्यानंतर आपल्या भागातल्या जे काही होलसेल ज्वेलर्सवाल्यांनी बी चांगला सपोर्ट केला होता. तर ह्या वेळेला जरी दहा वीस दुकानं आली असतील तर पुढ तीस एक दुकानं आली सगळे, तर पुढच्या वेळेला हे पन्नासच्या साठ सत्तरच्या वर जातील. का तर मी नेहमी आता हैदराबादसारख्या ठिकाणी ह्यांचं आमचं मेळा होता, ज्वेलरीचं वगैरे मेळा होता, पण तिथं इतकं लोकांना मशिनरीवाल्याला सपोर्ट मिळत नसतो, पण ह्या ठिकाणी खूप त्याला सपोर्ट मिळाला आहे. त्यावेळेला पुढच्या वर्षीसुद्धा त्यांचं आपणाला चांगला सपोर्ट राहणार आहे आणि ज्वेलरीवाल्यांचा इथे चांगला सपोर्ट राहणार आहे आणि पूर्ण भारतभर असणाऱ्या सगळ्या गलावाल्यांचा आपणाला जास्तीत जास्त सपोर्ट राहणार आहे. आणि हे सपोर्टासाठी तुमच्या लोकांनी जास्तीत जास्त मीडियाच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून पूर्ण भारतभर किंवा सगळ्या ह्याच्या ठिकाणी पोचावी पोचवावं ही तुम्हाला एक माझी विनंती राहील. आणि सगळे आज तुम्ही इथं आल्याबद्दल, आज आमची प्रेस नोट घेतल्याबद्दल मी परत एकदा सगळ्याला धन्यवाद देतो.
नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.